चंद्रपुरात 35,000 प्रज्वलित पणत्यांनी राम नाम अक्षरे साकार करण्याचा विश्वविक्रम केला गेला. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने शहरातील श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालय समितीच्या वतीने चांदा क्लब मैदानावर यासाठीचा प्रयत्न केला गेला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या पथकाने यासाठी सर्व निकषांची तपासणी केली. शहरातील रामभक्त व नागरिकांना हा विश्वविक्रम अचूकतेने करता यावा यासाठी एका कार्यशाळेचे आयोजन देखील करण्यात आले. यात ठराविक वेळेत या पणत्या प्रज्वलित करण्यासाठी विशेष काळजी काय घ्यावी याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. सियावर रामचंद्र की जय ही अक्षरे 35,000 साकारून केला जाणारा विश्वविक्रम लक्षवेधी ठरला आहे. याच मैदानावर 21 आणि 22 जानेवारी या कालावधीत पुनीत इस्सार यांचे महारामायण नाट्य व महिला तबलावादक अनुराधा पाल यांच्या सादरीकरणाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.